नमस्कार. 11वा वर्ग इतिहासाच्या पहिल्या प्रकरणाच्या आपण शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेलो आहोत आणि तो टप्पा म्हणजे व्यापार आणि दळणवळण. आपण या अगोदर पाहिलेलं आहे की शेतीची सुरुवात कशा पद्धतीने झालेली होती. माणूस स्थिर शेतीचा शोध लागल्यामुळे झालेला होता. त्याचबरोबर पशुपालन व शस्त्रास्त्राच्या निर्मितीमध्ये मानवाने केलेली प्रगती, त्याचबरोबर मातीच्या भांड्यामध्ये झालेली सुधारणा, शोध आणि सुधारणा, त्याचबरोबर दगडांपासून बनविण्यात आलेले मणी, अशा वेगवेगळ्या टप्प्यांमधून माणूस हा पुढे आलेला होता. आणि त्याच्याही पुढचा भाग म्हणजे व्यापार आणि दळणवळण. अगदी सोप्या भाषेमध्ये एक गोष्ट सांगण्यासारखी इथे आहे, ती म्हणजे व्यापाराचा शोध किंवा व्यापाराची सुरुवात कशी झाली. अगदी सोप्या भाषेत समजून घ्या की शेतीची सुरुवात झाल्यानंतर माणूस हा शेतीची सुरुवात कशा कशा पद्धतीने लागलेली आहे की वेगवेगळ्या नद्यांच्या काठावर असणारं जंगल मानवाने तोडून त्या ठिकाणी पीक घेता येईल अशी जमीन तयार करू लागलेला आहे मानव, आणि त्या ठिकाणी तो स्थिर झालेला होता. आणि या कुऱ्हाडीच्या शोधानंतर त्या ठिकाणी मोठे विस्तीर्ण जमीन मानवाने तयार केलेली आहे आणि त्या जमिनीमध्ये जे उत्पादन तयार होतं ते आपली उपजीविका भागून जे उरलेले धान्य आहे ते इतर ठिकाणी आपल्याला विकावं लागत होतं. त्याला इंग्रजीमध्ये सरप्लस प्रोडक्शन असं म्हणतात. मराठीमध्ये त्याला अतिरिक्त उत्पादन, म्हणजे आपली उपजीविका भागून जे अन्न उरतं ते अन्न आपण बाजारामध्ये घेऊन जायचं आणि आपल्याला ज्या वस्तू लागतात त्या आपण बाजारामधून विकत आणायच्या. अशा पद्धतीने व्यापाराची सुरुवात झालेली आहे. आलं का लक्षात की व्यापाराची सुरुवात कशी झाली की सरप्लस प्रोडक्शन, अतिरिक्त उत्पादनातून व्यापाराची सुरुवात झालेली आहे. अतिरिक्त म्हणजे काय की आपल्या शेतामध्ये आजही आपण पाहतो की आपल्याकडे ज्वारी असेल, गहू असेल, किंवा मूग असतील, तूर असेल, हे जे अन्नधान्य आहे ते आपल्याला आपण जेवढं लागतं ते ठेवून घेतो आणि जे आपल्याला विकता येईल ते आपण बाजारात घेऊन जातो आणि आपल्याला बाजारातल्या कोणत्याही वस्तू ज्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला लागतात त्या आपण घरी घेऊन येतो. उदाहरणार्थ आपण धान्य विकून कपडे आणणे, TV घेणे, फ्रीज घेणे, मोबाईल घेणे, ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या व्यापाराची सुरुवात त्या कालखंडामध्ये अशा पद्धतीने झालेली आहे. त्या कालखंडात TV नाही, मोबाईल नाही, परंतु त्या कालखंडात सुद्धा काही गोष्टी लागत होत्या, त्या गोष्टीसुद्धा आपण विकत घेऊन येणं. उदाहरणार्थ आपण पाहूया की त्या कालखंडात मातीचं भांडं तयार होत होतं आणि मणीसुद्धा तयार होत होते. तर ह्या गोष्टीसुद्धा आपण विकत घेऊन घरी आणणं ही झाली व्यापाराची सुरुवात. सुरुवातीच्या कालखंडामध्ये चलन म्हणून प्राण्यांना वापरण्यात येत होतं. म्हणजे एखादी आपल्याकडे गाय असेल, गाय इतरांना देणे आणि आपल्याला लागणारा जो किंवा आपल्याला लागणाऱ्या वस्तू ज्या आहेत त्या आपण विकत घेणं. म्हणजे धान्य नसतील आपल्या घरी तर आपण गाय देऊन धान्य आणू शकतो. आलं लक्षात? अशा पद्धतीनं या ठिकाणी व्यापाराची सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि दळणवळणाची सुरुवात जी आहे, पूर्वीच्या कालखंडामध्ये दळणवळणाचं कोणतंही साधन नव्हतं. तर दळणवळण म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपल्याला जाता येण्याची सोय. उदाहरणार्थ आजच्या कालखंडामध्ये दळणवळणाची व्यवस्था पाहत असताना उदाहरणार्थ वेगवेगळ्या बसेस असतील किंवा ट्रक असेल किंवा रेल्वे असेल, विमानसेवा असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या दळणवळणाच्या सोयी आहेत. आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपल्याला जाता येतं, त्याचबरोबर आपला माल घेऊन जाता येते. त्या कालखंडामध्ये कुठल्याही प्रकारची अशा पद्धतीची व्यवस्था नव्हती, म्हणून त्या कालखंडामध्ये व्यापार नव्हता का? तर त्या कालखंडामध्ये सुद्धा लोकांनी व्यापार सुरू केलेला होता आणि तो दळणवळणसुद्धा त्यांनी सुरू केलेलं होतं. दळणवळण कशा पद्धतीनं? या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपला माल घेऊन जाण्यासाठी त्यांनी जनावरांच्या माध्यमातून जनावरांच्या पाठीवर आपलं धान्य ठेवायचं आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाण्याची पद्धत जवळपास मध्ययुगीन कालखंडापर्यंत अस्तित्वात होती. जेव्हा मोटारींचा शोध लागला, रस्त्यांची निर्मिती झाली इंग्रजांच्या भारतात येण्याच्या नंतर, तेव्हा या गोष्टी कुठेतरी मागे पडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. नंतर नवाश्मयुगीन कुऱ्हाडी, तासण्या आणि छिन्न्या यासारख्या हत्यारांच्या आधारे माणसाला झाडे तोडण्याचे तंत्र आणि लाकूडकाम या गोष्टी अवगत झाल्या आणि सुरुवातीची चाके लाकडाच्या अखंड ओंडक्यापासून बनवलेली असावीत असा संशोधकांचा अंदाज आहे. म्हणजे वेगवेगळ्या हाताऱ्यांचा शोध लागल्यानंतर लाकूड तोडत असताना एक गोल आकाराचं लाकूड या ठिकाणी तयार झालं आणि त्यातून कुठेतरी चाकाचा शोध लागला असावा असा अंदाज संशोधकांचा आहे. आणि पुढे या चाकाच्या शोधामुळे मोठ्या प्रमाणात माणसाच्या जीवनात बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे दळणवळणासाठी या चाकाचा वापर सुरू झालेला आहे. म्हणजे चाकाच्या माध्यमातून आपण गाडी बनवली आणि या गाड्यांमध्ये टाकून आपण माल हा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाऊ लागलेलो होतो. आणि त्याचबरोबर आपण या चाकाच्या माध्यमातून विविध प्रकारचे मातीचे भांडे बनवण्याची सुरुवात मानवाने केलेली होती. आपण म्हणजे आपले पूर्वज, मी आपण म्हणतोय म्हणजे आपण स्वतः अशा पद्धतीचा प्रयोग केलो असा अर्थ घेऊ नये, तर आपले पूर्वज, मानवी संस्कृतीची सुरुवात, मानवांची सुरुवात अशा पद्धतीने झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी सहज जाता जाता या चौकटीमध्ये नवाश्मयुगीन लाकडाचे चाक असेच दिसत असावे. इथे दिसलेल्या चित्रातील चाकाचा काळ माहीत नाही, फक्त ओडका कापून तयार केलेल्या चाकाची कल्पना देण्यासाठी हे चित्र या ठिकाणी देण्यात आलेले आहे. म्हणजे एखाद्या खोडाचं चाकासारखं कापून हे अशा पद्धतीचा चाक तयार केला जात असावा असं एक कल्पना आपण या ठिकाणी या चित्राच्या माध्यमातून करू शकतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नागरीकरणाची सुरुवात. नागरीकरण म्हणजे काय की शहरांची निर्मिती. याच्या अगोदर मागच्या कालच्या पिरियडमध्ये आपण बघितलेलं होतं की गाव आणि वसाहतींची निर्मिती. याच्या अगोदर माणूस हा टोळ्यांमध्ये राहत होता. त्या टोळ्या शेतीचा शोध लागल्यानंतर स्थिर झाल्या आणि त्या ठिकाणी छोट्या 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 गावांची निर्मिती झाली आणि याच गावांच्या नंतर माणूस हा अजून विकसित झाला आणि या ठिकाणी वेगवेगळ्या शहरांची सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे नागरीकरणाची सुरुवात या ठिकाणी झालेली आपल्याला सांगता येते. तर गाव वसाहतीचा विस्तार होत गेला पुढे आणि त्याचबरोबर सामायिक जमिनी, गावाच्या सीमा ह्या गोष्टींबद्दल लोकांच्या मनामध्ये जागृती निर्माण झालेली आहे. म्हणजे जमिनीवर मालकी हक्क, त्याचबरोबर एका विशिष्ट गावाचा आराखडा तयार करण्यात आला आणि एवढा एवढा प्रदेश आमच्या गावचा आहे आणि इथून पलीकडे दुसऱ्या गावची सीमा सुरू होईल, अशा पद्धतीची पद्धत त्या कालखंडामध्ये सुरू झाली. आणि तेव्हापासून जमिनीवर, या प्रदेशावर मालकी हक्क तयार झालेला या ठिकाणी आपल्याला सांगता येते. आणि परिसरातील सामायिक साधनसंपत्ती, पाण्याचे स्रोत, त्यावर अवलंबून असलेल्या उद्योगांचे, व्यापारांचे आणि समाजजीवनाचे नियंत्रण करण्यासाठी सामाजिक विधिनिषेधांचे संकेत आणि त्यावरील नियम तयार होत गेले. विधिनिषेधांचे म्हणजे काय की कायदे अशा पद्धतीचे करण्यात आलेले आहे. उद्योगाच्या संदर्भातील असतील, व्यापाराच्या संदर्भातील असतील, समाज जीवनाच्या संदर्भातील असतील, समाजाच्या नियंत्रणासंदर्भातील असतील, असे काही नियम, अटी, कायदे ठरवण्यात आलेले आहेत. आणि त्यातून पुढे धार्मिक आचारविधी, त्याचे सूक्ष्म तपशील यांना मोठ्या प्रमाणात पुढे महत्त्व प्राप्त झालेले पाहायला मिळते. म्हणजे धार्मिक कल्पनासुद्धा समोर आलेली या कालखंडात आपल्याला पाहायला मिळते. तर व्यापार आणि धार्मिक आचारविधी यांच्या व्यवस्थापनाच्या आणि नोंदी ठेवण्याच्या गरजेतून लिपींचा विकास झालेला आहे. म्हणजे विशिष्ट अशी गोष्ट आपण लिहून ठेवू लागलो आणि हे लिहून ठेवणे म्हणजे काय, या लिपीचा शोध कुठेतरी लागलेला आहे. विशिष्ट प्रकारची भाषा त्या कालखंडामध्ये विकसित झालेली, मानवाला अवगत झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि भाषेच्या माध्यमातून आपण ते लिपीसुद्धा तयार करू लागलेलो आहे. भाषा वेगळी आणि जी भाषा आपण लिहून ठेवतो त्या लिहिण्याच्या अक्षरांना आपण लिपी म्हणतो. अशा पद्धतीची अक्षरांची निर्मिती किंवा माणसाने केलेली आपल्याला पाहायला मिळते. अशा लिपीचा सुद्धा शोध त्या कालखंडामध्ये मानवाने लावलेला आहे. त्यानंतर शासनव्यवस्था सुद्धा निर्माण झालेली आहे. शासनव्यवस्था म्हणजे काय की एखाद्या विशिष्ट गावचा कारभार पाहण्यासाठी एका विशिष्ट व्यक्तीची नेमणूक करण्यात येऊ लागली आणि तो व्यक्ती त्या गावचं सगळं प्रशासन बघू लागला आणि विशिष्ट शहराचं प्रशासनसुद्धा एका विशिष्ट व्यक्तीकडे देण्यात येऊ लागलं. तो लोकांमध्ये मधून निवडण्यात येऊ लागला. जसं आपण ते पुढे पाहणारच आहोत की राज्यांची निर्मिती म्हणजे माणसांनी मिळून एका विशिष्ट कर्तृत्ववान व्यक्तीची निवड करणे आणि त्याला त्या गावचा असेल, त्या प्रदेशाचा असेल, त्या शहराचा असेल, तो कारभार पाहण्याची लोकांनी दिलेली अनुमती.
या पद्धतीने शासन व्यवस्थेची आणि राजांची निर्मिती झालेली आपल्याला पाहायला मिळते. ही व्यवस्था राबवण्यासाठी जी केंद्रे विकसित झाली तिथे विविध व्यवसाय करणारे लोक आणि अधिकारी वर्ग एके ठिकाणी आल्यामुळे गाव वसाहतीची लोकसंख्या वाढली आणि गाव वसाहतींचे परीघ विस्तारून नगरे निर्माण झालेली आहेत. जसं आपण पाहिलं की शासन व्यवस्थेची निर्मिती एका विशिष्ट व्यक्तीच्या हातात, राजाच्या हातात सत्ता आणि या सगळ्या प्रशासन व्यवस्थेला चालविण्यासाठी या ठिकाणी वेगवेगळ्या अधिकारी वर्गांची नेमणूक करण्यात आलेली आहे. आणि या सर्व गोष्टी गावांमध्ये निर्माण झाल्या आणि या सर्व गोष्टींमधून पुढे त्याचं विस्तारीकरण झालं गावांचं, लोकसंख्या त्या ठिकाणी वाढत गेली आणि त्यातून या नगरांचा शोध लागलेला आपल्याला पाहायला मिळतो. अशा पद्धतीने नवाश्मयुगीन नागरीकरणाची सुरुवात आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे या घटकामध्ये आपण अगदी भटक्या अवस्थेतला माणूस, त्यानंतर शस्त्राच्या माध्यमातून तो शिकार करून खातानाचा माणूस, त्यानंतर त्याच्या शस्त्रामध्ये झालेला बदल, त्यानंतर शेतीचा शोध, शेतीला पूरक असणाऱ्या पशुपालनाचा शोध, त्याचबरोबर चाकांची निर्मिती म्हणजे मातीच्या भांड्याची निर्मिती, मणी बनविण्याची कला, व्यापाराचा शोध, दळणवळणाची सुरुवात आणि व्यापार दळणवळणामुळे पुढे गावचा विस्तार होऊन मोठमोठ्या शहरांची निर्मिती झालेली आहे. असा शेवटचा टप्पा आपण नागरीकरणाचा टप्पा बघितलेला आहे. अशा पद्धतीनं या प्रकरणामध्ये आपण या सर्व गोष्टींचा आढावा घेतलेला आहे. हे सर्व मुद्दे अतिशय सोप्या भाषेत आपल्याला सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, तो आपल्याला समजला असेल अशी अपेक्षा करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.